शिक्षक म्हणजे बोलीभाषा आहे त्या काही शिक्षक कोल्हापूरचे आहेत, काही विदर्भातले आहेत काय, आणि ते त्यांच्या भाषेत बोलतात.
स्टँडर्ड, हां. हं. ओ.
पुस्तक स्टँडर्ड भाषेमध्ये असतं आणि आदिवासी भाषा वेगळी असते, तर ते कधी मॅचच होत नाही.
ओ.
तर जर का भाषा कळली नाही तर गणित नाही कळणार, विज्ञान नाही कळणार, इतिहास.
ओ.
तर त्यामुळे त्यांचे खूप बरेचसे, आणि आपल्याकडे पेपर वगैरे येतात, त्यांच्या इकडे वीस वीस किलोमीटर बाहेर जायला लागतं मग अक्षरं दिसतात.
होय, बरोबर.
तर त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात.
म्हणजे त्यांना मीडियाचा संबंध फार कमी आहे.
अजिबातच नाही. तर त्यामुळे त्यांना समजून घेण्यात खूप, शहरातल्या मुलं पटपट समजू शकतात, पण आनंद खूप सिमिलर आहे, कारण आपल्यासाठी कोणीतरी आलंय हे त्यांना खूप मजा वाटते.
हो. हो. हो वाटतं.
मग आम्ही सेलिब्रिटी बनतो ते झालं, आमच्या सह्या वगैरे घेतात ते, आणि मग सोडतच नाही.
<laughs> आणि अ, तुम्ही दरवर्षी जाता?
आम्ही हे करत राहतो, म्हणजे असं ठरवून नाही जात, पण ह्याचे प्रयोग म्हणजे जसं बाकीच्या नाटकांचे प्रयोग सुरू असतात तसे याचे प्रयोग सुरू आहेत.
ओके. जसं हां. क्वेस्ट बरोबरचे तुमचे हां.
क्वेस्ट बरोबर नाही, आम्ही आता Tiny Tales, हो, ती नऊ महिन्याची फेलोशिप होती.
आता स्वतंत्रच सुरू केला. ओके.